नमस्कार, मी राजेंद्र खडके, Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती मी स्वागत करतो. आणि या शुभेच्छा देताना आणि आजची ही आपण मुलाखत घेताना विशेष आनंद आहे. आपल्यासमोर कुसुम गोरख म्हस्के हे दाम्पत्य बसलेलं आहे आणि जवळपास लग्नाच्या माझ्या मते किती वर्ष झाले होते?
नमस्कार. 23.
23 वर्षानंतर कालची गोकुळाष्टमी आजच्या दहीहंडीच्या पूर्वसंध्येला हा कृष्ण यांच्या घरी जन्मला. बरोबर आहे ना?
<laughs> बरोबर आहे, बरोबर.
कारण आता पुढच्या दहीहंडीला तो दहीहंडी फोडेल. तर आपण या सगळ्यांचा प्रवास कसा सुरू झाला, काय सुरू झाला, या सगळ्याविषयी या ताईंशी, कुसुम ताईशी आणि गोरख दादा जे बसले त्यांच्या सगळ्या भावना जाणून घेऊया.
<laughs>
ताई, सुरुवात करा तुम्ही की तुमचा प्रवास कसा सुरू झाला. आज 23 वर्ष ही एखाद्या बाईच्या आयुष्यामध्ये जेव्हा एक अपत्य नसतं आणि तो नंतर जन्माला येतो, आणि तो एक मी सांगितलं की गोकुळाष्टमी आणि दहीहंडीच्या पूर्वसंध्येला हा योग आहे, तर कसा सुरू झाला?
खरंच
सर, भरपूर ठिकाणी गेले हॉस्पिटल, पण काही फरकच नाही पडला.
अच्छा,
शेवटी मग खूप दिवसांनी ऐकायला मिळालं हॉस्पिटल.
हे आनंद अश्रू आहे, हे लक्षात घ्या. आणि हेच तिने खूप वर्षापासून दाबून ठेवले होते आणि आज तिचे ते व्यक्त होत आहेत आणि याला खरंच किंमत आहे.
बरोबर
म्हणजे आमच्या डॉक्टरांचं यश म्हणा, आमच्या हॉस्पिटलचं यश म्हणा, आमच्या स्टाफचं यश काय असतं ते आम्हाला ते इथे दिसत असतं. आणि आम्हाला असेच अश्रू यांची अनेक स्त्रियांच्या डोळ्यामध्ये आम्हाला पाहूशी वाटणार आहे. बरोबर आहे दादा?
बरोबर.
तुमचं खूप अभिनंदन.
<laughs>
तुमच्या भावना पोहोचल्या आमच्यापर्यंत. तुमचे जे अश्रू आहेत तेच आम्हाला बरंच काही सांगता येत नाही. तुम्ही काहीच काळजी करू नका की किती काय काय लोक सोसत असतात म्हणून. बरोबर आहे ना? तुम्ही सांगा गोरखनाथ, काय वाटतं तुम्हाला?
नाही, खरंच मला तर खूप आनंद झालाय, कारण आता 23 वर्ष म्हणलं खूप दिवस झाले.
खूप खूप खरंच.
त्याच्यात आमचं समजा 2-3 वेळेस आम्हाला राहिलं पण होतं, पण मग ते असं 2-4 महिने झाले का हे व्हायचं, मिसकॅरेजचं.
बर, मिसकॅरेज.
हां, त्याच्यानंतर मग असंच आम्हाला बाहेरून म्हणजे सिद्ध सरांबद्दल माहिती भेटली हा हॉस्पिटलची.
बर, आपल्या हॉस्पिटल विषयी शिंदे सरांची माहिती.
तर मग मी काय केलं, यूट्यूबमध्ये शिंदे सरांचे व्हिडिओ असतात आपले, मग ते यूट्यूबमध्ये मी जवळपास 20-25 व्हिडिओ बघितले त्यांचे.
बर, पाहिलं ताईनी.
हां,
हो, बघत होते.
हा, त्याच्यानंतर मग आम्ही निर्णयच घेतला, म्हणलं जो तर आपण तिथंच बघू म्हणलं, कारण आम्हाला जवळ पण बरेच हॉस्पिटल म्हणजे असेच आमच्या घराजवळ पण होते, पण आम्हाला हा दवाखाना आवडला.
बर, जाऊन आला. बरं,
आम्ही इथं आलो, शिंदे सरांना भेटलो, पण ते भेटल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला एकदम योग्य मार्गदर्शन दिलं.
आलात तुम्ही. बर बर,
त्याच्यानंतर म्हणजे त्यांना पाहिल्यावर आम्हाला असं वाटलं आम्हाला इथं 100% होणार. हां, तेवढा त्यांच्यावर विश्वास बसला आम्हाला 100%.
आत्मविश्वास
अपेक्षा धरून आले लई मोठी.
हां,
नाही, बरोबर आहे ना.
लई मोठी अपेक्षा धरून आले म्हणलं.
अपेक्षा म्हणजे आणि त्यांना भेटल्याच्या नंतर तर असं वाटलं होणारच आपल्याला बोलू 100%. हां, त्यांचं हो हो,
सगळा स्टाफ वगैरे तुम्हाला कॉन्फिडन्स दिला, आत्मविश्वास दिला आणि इथून तुम्ही प्रवास सुरू केला.
स्टॉप पण चांगला आहे.
किती याच्यामध्ये आपल्याला यश आलं?
23.
नाही नाही, ते वर्ष झालं हे ट्रीटमेंट
हां,
पहिल्या पहिल्या
घेत. हा, पहिल्या ह्याच्यातच आहे.
पहिल्याच ट्रीटमेंटमध्ये.
म्हणजे ही एक सगळ्यात महत्वाची गोष्ट.
हां, पहिल्याच.
हा, पहिलंच.
त्याच्यामध्ये काही त्रास नाही, पुन्हा काहीच नाही, काहीच नाही.
हो, सगळं व्यवस्थित झालं.
ट्रीटमेंट खूप, हां, सगळं व्यवस्थित झालं.
कितव्या महिन्यात डिलिव्हरी झाली म्हणता तुम्ही?
नवव्या म्हणजे सुरूच
9व्या महिन्यात सुरू झाला होता.
9 महिन्यात, 9 महिन्यात
झाला.
भरपूर म्हणजे पूर्ण दिवस भरले असं म्हणायला हरकत नाही.
हा हा, कधी कधी कोणाची 7व्या महिन्यात डिलिव्हरी होती.
<laughs> 10-12 दिवस आता समजा.
हा,
ही आपली तर 9 महिने झाले ना.
9 महिने झाले होते.
हो.
ते सगळ्यात मोठं तुमचं यश होतं.
हो.
तुमची हिला साथ, हिला तुमच्या सगळ्यांची साथ.
<laughs> रडू नको आता बस.
आम्ही स्टाफ तर आमच्या परीने प्रयत्न करतच असतो.
नाही, पण तुमची पण साथच आहे ना, तुमची पण साथच समजलेलं आहे.
नाही खरं सर, विशेष म्हणजे इथलं स्टॉप मला खूप आवडला बरं का.
बर,
कधी कोणाला म्हणजे असं खेकून बोललो नाही, काही नाही, एकदम भाऊ दादा या गोष्टी इथं खूप चांगलं लागलं.
पैशाला बी तुम्हाला समजून घेतलं.
हा, पैशाला पण मला टेन्शन नाही.
नाही,
थोडं म्हणजे मध्ये मध्ये थोडा प्रॉब्लेम आला मला, पण मग सरांनी पण मला जास्त हे नाही केलं, काय ॲडजस्ट करून घेतलं सगळ्या
ऍडजस्ट करून
हे मुद्द्याचं बोलणं आहे बरं का व्हिडिओ मध्ये, कारण की समोरच्या व्यक्तीला कळतं.
गोष्टी. हा,
या तुम्ही असं इकडं इकडे या, इथे या.
तोपर्यंत इकडूनच बोलते मी.
हा
म्हणजे कसं आमच्या सारख्याला इथपर्यंत यायची गरज भावना असते, पण असं वाटतं तिथे गेल्यावर आपण त्यांना पैसे कमी पडतो
हा,
पैसा
का, पैसे इतके लागते, हे कमी स्टेप त्यांनी घेतलं.
ऐकून असतो बऱ्याच ठिकाणी आणि हॉस्पिटलचं नाव ऐकल्यानंतर खरोखर तसा अनुभव येईल का हे.
हा हा, आणि पैसे एकदम आमच्याकडे एवढे येत नाही, असे टेकून नाही घेतले तर आमच्यासाठी लई महत्वाचे येते.
अच्छा, तुम्ही कोण आहे यांच्या?
बहीण
बहीण आहे तिची.
ताईची बहीण आहे.
हा, मी जवळच राहते आडगावला.
बरं, कुठं असता तुम्ही? इथे जाडगाव. बरं बरं. नाही, कसं आहे ना की या सगळ्या गोष्टीचा विचार सरांनी टेस्ट ट्यूब सेंटर सुरू करून तेव्हा केलं होतं, तेव्हाच या गोष्टीचा सगळा विचार सरांनी केला होता.
हो.
पैशामुळे कोणाचं अडलं नाही पाहिजे.
नाही.
पैसा घेऊ पण पहिले काहीतरी देऊ.
देव.
हा, नाही, आणि पैसे घेणं आणि देणं हे चुकतच नसतं, पण मग
हो,
आणि सर आता याच्यावर आम्ही ना
फक्त सवलत.
हा,
2 जोड्यांना इथं पाठवल्या बरं आमच्या.
बर, सुरू झाला त्यांचं ट्रीटमेंट
हा, सुरू चालू आहे त्यांचं.
करू आपण त्यांना पण.
हा,
आम्ही पण एक जोडपं धाडणार आहे.
बर,
हा, कौडगावचं एक आहे आमचे.
हा
म्हटलं आमच्या बहिणीला गुण आला, इतकी इतक्या वर्षानं आला आणि तुम्हाला तर काहीच हरकत नाही, तुम्ही पैशाचं बी काही काळजी घेऊ नका, ते व्यवस्थित होईल सगळं.
हा बरोबर.
तिथपर्यंत जा तुम्ही, तिथं त्या स्टॉपला भेटा, सगळं माहिती होईल.
हो, नाही असं सहकार्य एकमेकांनी एकमेकाला करायचं.
करायचं.
आणि तुम्हाला माहिती का नाही मला माहित नाही, आपले
हा, आणि हीच वाट सर पुढे चालत.
परभणी, जालना, पुणे आणि डोंबिवली इथं सेंटर सुरू झालेले, शाखा उघडले आहे साधारण. तुमचे त्या भागातले जरी कोणी ओळखीचे नातेवाईक असले तर त्या त्या सेंटरला आपले डॉक्टर लोक आहेत, त्यांच्याकडे पाठवा, त्यांचं मार्गदर्शन
हो.
कन्नडला बी आहे काय पण?
घ्या. कन्नड नाही, कन्नड तालुका प्लेस आहे, हे जिल्ह्याचे ठिकाण करू
हा हा हा, जिल्ह्याचे.
कन्नड लोक इकडे येतात.
हा, तिथं आले ना आपल्या इथं काल बघितलं ते ना.
<laughs> येतात येतात. तुमच्या दोघांचं खूप खूप अभिनंदन, तुमचंही अभिनंदन.
हो.
हा, डिस्चार्ज वगैरे झालेला आहे ना?
हो.
हो.